आपण बघत आहोत survival mode. मग सर्व्हायवल मोडमध्ये बॉडी का जाते? कारण आपण निगेटिव्ह एनर्जी तयार करतो. मग ही निगेटिव्ह एनर्जी कशी तयार होते? एक तर निगेटिव्ह इमोशन्समुळे किंवा निगेटिव्ह थिंकिंगमुळे. म्हणजे जर मला दुःख होतंय, जलसी होतीये, कमतरतेची भावना आहे, मला फेलियर फील होतंय, मला डाऊट फील होतंय, मला एकटं वाटतंय. सो किती साऱ्या निगेटिव्ह इमोशन्स आहेत. ह्या जर निगेटिव्ह इमोशन्स फील झाल्या तर माझी बॉडी ही सेफ फील नाही करत, सिक्युअर फील नाही करत. मग बचावात्मक फील करायला ती सुरू करते. अरे मला एवढं सगळं निगेटिव्ह वाटतंय, भावना ह्या तयार झाल्यात, तर मला कुठेतरी स्वतःचा बचाव केला पाहिजे यापासनं. किंवा मी निगेटिव्ह थिंकिंग करते, अरे हे तर होणारच नाही, अरे हे तर शक्यच नाही, अरे माझ्याच्याने हे जमणारच नाही आहे, अरे हा असं वागणारच नाही, अरे लोकं किती धोका देतात आजकाल, अरे लोकं किती फसवतात आजकाल, शक्यच नाही आहे, हे कलियुग आहे, इतकं इझी थोडीच आहे, लाईफ हा तर झगडाच आहे, सगळीकडे मला झगडलंच पाहिजे. सो अशा निगेटिव्ह थॉट्समुळे पण आपण आपल्या बॉडीचं सेटिंग हे सर्व्हायवल मोडमध्ये आणून ठेवतो. मग बॉडीला वाटते नाही, मला सगळीकडनं बचाव करणं स्वतःचा गरजेचं आहे, आणि मग ती सर्व्हायवल मोडमध्ये जाते. मग ह्या सर्व्हायवल मोडमध्ये गेल्यानंतर शरीरावर त्याचे खूप सारे परिणाम होतात आणि मनावर होतात. मग मनावरती काय होतात? मग तिथे चार प्रकारची लोकं असतात की या सर्व्हायवल मोडमध्ये एक तर फाईट करणारे असतात किंवा फ्लाईट करणारे, म्हणजे पळ काढणारे, किंवा फ्रीज होणारे की गोठून जातात की त्यांना कळतच नाही कसं वागायचं, किंवा लोकांना प्लीज करणारे किंवा लोकांची खुशामत करणारे आपण म्हणू शकू. तर जिथे फाईट करणारे लोक असतात, मग या सर्व्हायवल मोडमध्ये ते कसं वागायला सुरू करतात? तर ते सतत रागावणारे, वाद घालणारे, भांडकुदळ आपण म्हणू, धमकी देणारे, थ्रेटनिंग, जास्त मागण्या करणार, डिमांडिंग, असंच कर, तसंच कर, तसंच केलं पाहिजे, किंवा इतरांना कंट्रोल करायचं, किंवा सतत डिफेन्सिव्ह मोडमध्ये जातात. ही झाली लढण्याची प्रतिक्रिया सर्व्हायवल मोडमधनं. नंतर आहे पळ काढण्याची प्रतिक्रिया. ह्या प्रतिक्रियेमध्ये ते कसं वागतात? ते खूप फिअरफुल असतात, बिचारे इतके घाबरतात, सगळ्या गोष्टींना घाबरतात, सतत चिंता करतात, कितीतरी गोष्टी ह्या टाळत असतात, सतत पुढे ढकलत असतात, कामं पुढे ढकलला, नको आज नको, उद्या परवा तेरवा, कारण त्यांची पळ काढण्याची रिॲक्शन आहे, ते मेकॅनिझम आहे सर्व्हायवलचं. किंवा स्वतःला मागे ठेवणार, सतत मागे ठेवणार, नको नको नको, मी नाही, मी नाही बोलणार, मी नाही करणार, मागे राहणार, लपून राहण्याची प्रवृत्ती. ओके, हा झाला पळ काढण्याची प्रवृत्ती. तिसरं आहे की फ्रीज होतात अशी माणसं, त्यांना सुचत नाही नक्की अशा परिस्थितीत वागायचं कसं, मग ते असहाय्य, हेल्पलेस होतात किंवा खूपच ओझं डोक्यावर घेऊन चालतात की जगाचं अख्खं ओझं ह्यांच्याच डोक्यावर आहे.
किंवा अडकलेली स्टकनेसची भावना असते. अरे मी यातनं निघूच शकत नाही, माझं आयुष्य हे असंच आहे, माझं डेस्टिनी हे असंच आहे आणि असंच मला जगायचं आहे. So they feel stuck all the time. मग ते भावनिक मानसिक शटडाऊन करून घेतात, शक्यच नाही, यातनं बाहेर पडणं आता मला शक्य नाही. किंवा प्रतिसाद न देणं, अनरिस्पॉन्सिव्ह होणं. आपण म्हणतो ना, अरे याला काही इंटरेस्टच नाही कशातही, कुठेच, ती जी जिद्द, क्युरिओसिटी, इंटरेस्ट अबाउट लाईफ ते नसतं त्यांच्यामध्ये. किंवा एकटं पडणं, दूर राहणं, आयसोलेट राहणं, मिक्सअप न होणं, ही त्यांची प्रतिक्रिया असते. आणि जे चौथ्या प्रकारची माणसं आहेत तर ते लोकांना खुशामत करण्यामध्ये वेळ घालवतात. म्हणजे खूपच लोकांवर डिपेंड असतात. हो, तू म्हणते ना तसं, तू म्हटली इकडे चल, आत्ता चल, नंतर चल, कधी चल, ओके इथे ह्या रेस्टॉरंटमध्ये ओके, हे खाऊया ओके, आपणच जाऊया ओके, सगळ्यांना ओके. म्हणजे दुसरं कोणी सांगतंय त्याला जस्ट फॉलो करायचं. ते अवलंबून असतात इतरांवर किंवा लोकांना सतत खुश ठेवायचं. Yes, whatever you saying is the correct. किंवा स्पष्ट सीमा, बाउंड्रीच नसते त्यांना, ते कधीच नाही म्हणत नाही, स्वतःला एक्सप्रेस करत नाही, स्वतःला काय वाटतंय त्यानुसार वागत नाही. किंवा सहज मॅनिप्युलेट होणं किंवा सतत दुसऱ्यांची स्तुती करत राहणं, कारण because they are dependent on them. या चारही प्रतिक्रिया या चुकीच्या नाही आहेत, पण हे सर्व्हायवल मेकॅनिझम जर पूर्ण वेळ असंच राहिलं, जास्त वेळ राहिलं तर हे आपल्यासाठी योग्य नाही आहे. कारण सेफ्टी मोडमध्ये बॉडी जातच नाही आहे आणि सेफ्टी मोडमध्ये बॉडी गेली पाहिजे. सर्व्हायवल मेकॅनिझम हे फक्त काही धोक्याची सूचना आल्यावर रिॲक्ट होण्याचं मेकॅनिझम आहे बॉडीचं. ओके, मग हे झालं मानसिक लेवलला. शारीरिक लेवलला काय होतंय ते आपण बघूया. जर खूपच आपण सर्व्हायवल मोडमध्ये असेल तर खूप राग येणं आणि खूप राग आला की डोळे असे मोठे मोठे करणं किंवा रागाच्या भरात बाकीचे काय म्हणतात त्यांचं म्हणणंच न ऐकू येणं किंवा खूप श्वासोच्छ्वास जोरात वाढणं, ब्रिदिंग जोरात होतं आणि ब्रिदिंग जोरात झालं की हार्टचं पंपिंग जोरात होतं, मग बीपी वाढणं. ओके, आणि ह्या सगळ्या बॉडी रिॲक्शनमुळे मसल हे टाईट होणं, मग तो एक स्टिफनेस मसल्समध्ये येणं, त्यामुळे कॉर्टिसोल नावाचं एक हार्मोन सिक्रेट होतं की जो खूप साऱ्या रोगांचं कारण आहे आजकाल, हे सायंटिफिकली प्रूव्ह झालंय. ओके, तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या शारीरिक लेवललाही होत असतात. स्लो डायजेशन होतं, कारण डायजेशन महत्त्वाचं नाही आहे आत्ता सर्व्हायवल मोडला, मग डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम तयार होतात, कारण सतत बॉडी सर्व्हायवल मोडमध्ये आहे, प्रॉपर डायजेशनच होत नाहीये, स्लो होत आहे. मग सगळे अपचन, गॅसेस, म्हणजे पचनाशी रिलेटेड सगळ्या गोष्टी होणं. किंवा मग बॉडी काय करते या मेकॅनिझममध्ये, ग्लायकोजनला ग्लुकोजमध्ये कन्व्हर्ट करते, म्हणजे हळूहळू डायबिटीज डेव्हलप होणं. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे बीपी, डायबिटीज, पचनाशी रिलेटेड ह्या सगळ्या गोष्टी आपण फ्लाईट मोडमध्ये, सर्व्हायवल मोडमध्ये जास्त वेळ राहिल्याने होऊ शकतात.
झालंय? कळले ह्याची कारणं काय होतात? सो सेफ्टी मोडमध्ये कसं जायचं हे आपण पुढच्या व्हिडिओत बघूया. Like, share and subscribe. I am so sorry, please forgive me. Thank you and I love you all.